उपसरपंच फुलगाव. एकोणावीस तारखेला आमच्या गावात विषय ग्रामसभा घेतली सरपंचांनी. ती ग्रामसभा ही अवैध होती. सूचीमध्ये तशी विषय ग्रामसभेला त्यांना घेता येत नाही. ज्यांनी ज्या अजेंडा विषय घेतले ते त्यांना घेता येत नाही, म्हणून आम्ही त्या अवैध ग्रामसभेला गेले नाही. परंतु त्यांनी त्या ग्रामसभेमध्ये आमची बदनामी केली की बुवा आम्हाला सदस्य पेमेंट करू देत नाही, पैसे काढू देत नाही वगैरे वगैरे. तर ते अव्वाच्या सव्वा पैसे जर खर्च करत असतील ग्रामपंचायतमध्ये तर आम्ही त्यांचे पैसे कसं काय निघू देतील? उदाहरणार्थ त्यांनी एक तराफाचं सांगितलं होतं, तराफा घेतलेली व आणि तराफाचं पेमेंट मला देऊ देत नाही. तर त्यांना तराफा घेणे आवश्यक बाब नव्हतीच, कारण ऑलरेडी तराफा आमच्याकडे अवेलेबल आहे, ती चालू आहे, तिचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यानंतर तराफा त्यांनी आणली, ती तराफा सहा सात महिने झाली तशीच गोडाऊनमध्ये पडलेली आहे. आणि आमच्या गावाची योजना ही चार गावांची सामूहिक पाणी पुरवठा योजना असून ते एकटे सरपंच खर्च करतात पैसे, हे योग्य नाही. त्यानंतर ऑलरेडी दायित्व आमचं जे ग्रामपंचायतचं पाणी पुरवठ्याचं दायित्व आहे ना, ते दीपनगरने घेतलेलं आहे. तरी एकटंच गाव कसं काय खर्च करत, पैसे खर्च करतं? चार गावांची पाणी पुरवठा योजना आणि एकटे सरपंच पैसे खर्च करतात. असे ग्रामसभेत आमच्याविषयी बदनामी केली जाते. त्यानंतर आपले नातेवाईक भावबंदकीतले लोक घेऊन येतात, त्यांना भुलथापा मारतात आदल्या दिवशी आणि ग्रामसभेत त्यांना वाटेल तसं बोलायला लावतात विरोधात. असे कामं सरपंचाचे चाललेले आहेत. आम ऑलरेडी आमच्या ग्रामपंचायतीकडे पाच ते सहा मोटर शिल्लक पडलेले असून त्यांनी तलाफा आणली. त्यानंतर तलावाचं कोटेशन आम्हाला अडीच लाखाचं दाखवतात आणि मोटर आणतात, सव्वा तीन साडेतीन लाखाची मोटर आणतात. असे खोटे कामं करतात, खोटे बिल काढून आणतात आणि आम्हाला पेमेंट अदा करायला लावतात. आम्ही कसं काय पेमेंट अदा करणार आहे कोणत्याही गोष्टीचे? गावाचे पाणी पुरवठा योजनाची कटोरा फिल्टर प्लॅन्ट येते, तिथे गाळ काढण्याचं काम दिलं होतं. त्यावेळेस मिटिंगमध्ये विषय झाला, त्यावेळेस त्यांना किती हजार पाठवला माणूस आपण?
सात हजार रुपये.
सात हजार रुपयाने आम्ही माणूस दिला त्यांना. तर ते बोलले की सात हजार रुपये एवढे जास्त होतात, तीन चार हजार रुपये घेतात. आणि त्यांनी बारा हजार रुपये माणूस दिला गाळ काढायसाठी. बारा हजार रुपये फूट, बारा हजार रुपये फुटाने आठ फूट त्यांनी गाळ काढला. ॲक्च्युली गाळ तर साडेतीन फूटच काढला आहे, पण बिल आठ फुटाचा अदा करायला लावता येते आम्हाला. आणि त्यानंतर झाडांची विस्तार कमी केला गावातील. तर विस्तार कमी करताना पण मनोज कोलते आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी त्यांच्याकडे माणसं बघून आणले, त्यांनी एक हजार एक हजार रुपये हां
हजार रुपये एक हजार रुपये झाडांना झालं तर सरपंच म्हणे परवडत नाही म्हणे ते. आणि अडीच हजार रुपये झाडांना पैसे घेतले.
मग त्यांनी अडीच हजार रुपये झाडांनी दिलं त्यांनी दुसऱ्यांना. झाडं एक पण लावलं नाही गावा गावामध्ये झाडं एक पण लावलं नाही. निवडून आले तेव्हा छाटण त्यांनी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी हजार रुपयाचे झाडांची छाटण खर्च करून टाकले.
चाळीस पंचेचाळीस झाडं का म्हणजे छाटण करून टाकली झाडांचे फांद्यांचा पूर्ण विस्तार कमी. पैसा खर्च करण्याचा अधिकार असतो, पण अव्वाचा सव्वा पैसा खर्च करण्याचा अधिकार कोणी दिला त्यांना? हो, कोणी आणत नाही. ते स्वतः आमच्यावर राजकीय दबाव आणतात आणि लोकांना उलट सुलट माहिती देतात आणि तसे नको ते विषय ग्रामसभेत घेतात आणि लोकांना उलट सुलट सांगून आणतात. त्यांचे नातेवाईक घेऊन येतात, भावंकीतले लोक आणतात आणि लोकांना भुलतापा मानतात. आता फुलगावची जनता त्याच्या भुलतापांना बळी पडणार नाही आता की सदस्य पेमेंट अदा करण्यासाठी आम्हाला विरोध करतात. जर आम्ही विरोध करता तर मग हे आमच्याकडे स्टेटमेंट आहे बँकेचं, हे आठ ते दहा लाख रुपये त्यांनी खर्च केले. तर हे आठ ते दहा लाख रुपये कसे खर्च केले? मग आम्हाला न विचारता खर्च केले का? कसे खर्च केले? त्यांनीच खर्च केले नाही. आम्ही कोणत्याही पेमेंटला विरोध करत नाही, पण अव्वाच्या सव्वा पेमेंट समोर आले त्या गोष्टीला विरोध करता आम्ही आणि करणारच आहे पुढे काय येऊ द्या. मग त्यांनी ग्रामसभेमध्ये दोघेही विषयांमध्ये आरोप केले आमच्यावर, त्या दोघे आरोपांना आम्ही फेटाळलेला आहे.
रचना विजय भालेराव, ग्रामपंचायत सदस्य. मी मागासवर्गीय सदस्य असून मी वार्ड क्रमांक एक मध्ये राहते. माझ्या वार्डामध्ये व दलित वस्तीमधून एकवीस लाख रुपयाची कामे मंजूर असून सरपंच यांनी मला तसेच कुणालाही ग्रामपंचायत सदस्य यांची माहिती दिली नाही व परस्पर निविदा मॅनेज करून परस्पर काम सुरू केले. आमच्या समाज मंदिराचा रंग इलेक्ट्रिकचे बिल काम केले, त्यावेळेस सुद्धा कुणालाही विचारले नाही व परस्पर काम करून पैसे अदा केले.
आशिष शिंदे, ग्रामपंचायत सदस्य. मी अ, श्याम फुलगावकर यांनी एकोणावीस नऊला जी मीटिंग ग्रामसभा घेतली ती ग्रामसभा ही अवैध आहे, ते बेकायदेशीर आहे आणि त्या अ, तिच्यामध्ये त्यांनी जे ग्रामविकासचे कामांचे पेमेंट अदा करण्याबाबत जो विषय घेतलेला आहे त्या विषयाला अनुसरून सांगते की मागच्या अ, आयुक्त प्रशासकीय काळामध्ये ज्या आयुक्तामध्ये पैसे होते बेचाळीस लाख रुपये, ते त्यांनी आठ नऊ महिने झाले त्यांचा क- कुठेही वाचा केली नाही, आम्हा सदस्यांना सांगितलं नाही, ग्रामसभेमध्ये सुद्धा त्यांनी मांडणी केली नव्हती. आता तेव्हा आम्ही तीन लाख सत्याहत्तर हजाराचा ते चेक आम्हाला निदर्शनास आला तेव्हा आम्ही त्यांना विचारणा केली असता त्यांनी ते ग्रामसभेमध्ये मांडणी केली त्या चेकाची आणि त्यांनी तो चेक हा कडी काय अ, स- ग्रामसेवक यांना घेऊन आम्हाला कोणालाही विश्वासात न घेता काढलेला आहे. याच्यावर आम्हाला अ, पेमेंटच्या बाबतीत अ, हरकत आहे.
नमस्कार, मी मीनाक्षी प्रवीण बाऊसकर, ग्रामपंचायत सदस्य फुलगाव. सरपंच साहेब यांनी अनेक कामे हे नियमबाह्य केलेले असून भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने एक एकटेच सर्व खर्च कर करीत असून कोणालाही काही सांगत नाही आणि नंतर मासिक सभेमध्ये मंजुरीच ठेवतात. तरी अशा अनेक कामांची चौकशी आम्ही लावलेली आहे. तरी ज्या कामांची चौकशी सुरू आहे त्याचे पेमेंट अदा करण्यात येऊ नये.
फुलगाव ग्रामस्थ निळकंठ एकनाथ चौधरी. मी माजी सर माजी ग्रामपंचायत सदस्य होतो आणि आमच्या गावात झालेल्या एकोणीस तारखेच्या ग्रामसभेमध्ये विषय ऐकले, सरपंच साहेबांचे आरोप लावण्याचे ऐकले आम्ही स्वतः. पण हे सरपंच साहेब स्वतः ज्यावेळेस उपोषणाला बसलेले होते त्यावेळेस यांनी स्वतः माजी मागील सरपंचाविषयी व प्रशासकाविषयी व ग्रामसेवकाविषयी भरपूर कंप्लेंट केलेल्या असताना की हे कामं निकृष्ट दर्जाचे झालेले आहे आणि त्याच कामांचे ते जे कामं होते ते निवडणूक काळामध्ये पूर्ण करून घेतले, निविदा न काढलेली असताना किंवा कोणतीही परवानगी न घेतली असताना तेच कामं इलेक्शन पिरियडमध्ये पूर्ण करून घेतले आणि त्या कामांचे बिलं हे स्वतः निवडून आल्यानंतर स्वतः यांनी ते काढ बिलं काढायला सुरुवात केली. मग यांनी त्या ठेकेदाराशी व संगनमत केले म्हणूनच काढून घेतले ना बिलं, सदस्यांना न सांगता
विरोध पण त्यांनीच करायचा आणि बिल पण त्यांनीच काढायचं.
त्यांनीच काढायचे.
यात नेमकं काय आहे?
म्हणजे आणि सरपंच साहेब ग्रामपंचायत सदस्यांना धमकी देतात की माझे बिलं नाही काढले मी उपोषणाला बसेल, मी असं करेल, मी तसं करेल, असे खोट म्हणजे धमकी देऊन सदस्यांना दाबायचा प्रयत्न करतात का हे? अशा भ्रष्टाचारी सरपंचाच्या विरोधात मी स्वतः शिवसाहेबांकडे व नाशिक आयोग आयोगाकडे मी स्वतः कंप्लेंट नोंदवणार आहे सरपंचाविषयी की अशा भ्रष्टाचारी सरपंचाला पदाहून पदाचा दुरुपयोग केल्यामुळे पदाहून कमी करण्यात यावे अशी मी स्वतः मांग करणार आहे.
बिलं निघाले नाही तर त्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे?
राजकीय प्रेशरने जर बिलं निघाले नसते साहेब तर आतापर्यंत आमच्या सदस्यांनी आठ दहा ते बारा लाखापर्यंत बिलं काढलेले आहेत. मग त्यांना तर त्यांनी त्यांनी मंजुरी दिली ना, पण ज्या कामांमध्ये त्यांना असं खुल्लं दिसून येत आहे की भ्रष्टाचार झालेला आहे तर त्या कामांना कसे काय ते मंजुरी देतील? हे तर साहजिकच गोष्ट आहे ना. आणि जर तुम्हाला खरोखर पत्रकार साहेबांना वाटत असलं की हे खोटं बोलत आहे तर तुम्ही स्वतः येऊन शहानिशा बघावी, बँक स्टेटमेंट बघावे.
पाच रुपयाची वस्तू आठ रुपयाला आणतात, कस काय बिल काढणार, कस काय पेमेंट अदा करणार?
झाडं छाटणे गावामध्ये झाडं छाटायला सत्याऐंशी हजार रुपये खर्च होतो का एवढा? हा, आमच्या काळ्या काळामध्ये आम्ही तीनशे ते चारशे रुपये रोजाचा माणूस लावायचे आणि झाडं छाटून घ्यायचे. तर प्रत्येक कामामध्ये यांचा भ्रष्टाचार आहे. कमीत कमी दीड ते दोन हजार रुपये झाडामागे यांनी कमवलेले असावे.
नेहमी बोलतात मागच्या बॉडीमध्ये असं व्हायचं, मागच्या बॉडीमध्ये तसं व्हायचं, म्हणजे मागच्या बॉडीने भ्रष्टाचार केला आणि तुम्ही आता भ्रष्टाचार करताय का?
तसाच तुमचा गाळाचा जो विषय आहे, गाळाचा जो विषय आहे, गाळ हा फक्त दोन एक दोन ते अडीच फूट असताना कोणत्याही गावच्या सरपंचाला माहिती दिली नाही की कोणत्याही सदस्याला सांगितले नाही. परस्पर जाऊन एक त्यांचा जो त्याच्याशी जमतं असा सदस्य बरोबर घेऊन त्यांनी दोघांनी मिळून हा भ्रष्टाचार केला गाळाचा. जर तरी चला बुवा, आमचे सदस्य सर्व नवीन आहे, त्यांना काही समजत नाही या बाबतीत जास्त, त्यांनी त्या गोष्टीला ते चेक काढून टाकले की चला बुवा अत्यावश्यक गोष्ट आहे, गावातले लोक आपल्या नावानं ओरडतील, ते घाबरले आणि त्यांनी तो चेक काढून टाकला. पण मी ग्रामस्थ ह्या नावाने हा विषय उचलणार आहे साहेब की अडीच फूट गाळ, एक खट्टे साडेआठ फूट गाळ कसा का आला विहिरीमध्ये? मग इतकी दिवस मोटर कशी काय चालली? हा, हे पागल समजताय का समोरच्यांना?
की कोणताही अधिकारी येईल आणि ते बिलं काढून पैसे काढून सण हे मोकळे होतील.
खोटी टी एस खोटी एम बी करायची अधिकाऱ्याला हाताशी घेऊन आणि काही बिल काढायचे.
हा आणि बिलं काढून घ्यायचे. या विषयावर तुम्ही खूप अ, पुढे जाणार आहे साहेब, प्रा- आपल्या अधिकार अधिकाऱ्यांपर्यंत जाणार आहे.
मी दिनेश चौधरी, ग्रामपंचायत सदस्य, फुलगाव. गावामध्ये आज डेंग्यूचे रुग्ण आढळले असून मागे गावामध्ये याआधी आ- आम्ही स सदस्यांनी फवारणी केली. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये रस्त्यावर पाण्याच्या डाबा साचलेल्या तेव्हा खड्ड्यामध्ये मुरूम टाकण्यासाठी सरपंचांना सांगितले असता त्यांनी असमर्थ असमर्थता दाखवली.